ये ये. हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आजच्या व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही निघालो होतो शेगावला गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. सकाळी लवकर साडेपाच वाजताच निघालो होतो, त्यामुळे रस्त्यानेच नाश्त्यासाठी थांबलो होतो. तर सकाळी साडे अकराच्या दरम्यान आम्ही पोहोचलो होतो मंदिरात. इथे पप्पा ते सेवेकरींना विचारत होते की दुपारची जेव्हा गजानन महाराजांची आरती असायची तर हा ती पण आरती करायचा, पण ते सेवेकरी पण नवीन होते, त्याच्यामुळे त्यांनाही माहीत नव्हतं. त्यानंतर इथं प्रसादासाठी पेढे वगैरे घेतले.
त्याच्यावर सॉक्स राहू दे, बुट काढून ठेव. आत मंदिरात छान असं दर्शन झाल्यावरती आम्ही इथून निघालो. तिथं मंदिराच्या शेजारीच प्रसाद पण भेटतो, पण तिथं भरपूर वेळ लागणार होता, गर्दी भरपूर होती, त्यामुळं दोन अडीच तास लागणार होते नंबर लागायला. मग आम्ही जे निवासी कक्ष होतं तिथंच जाऊन जेवण वगैरे केलं आणि वापस आनंदसागरला पण जायचं होतं, मग उशीर नको व्हायला म्हणून तिकडं निघालो.
चला चला.
इथं आनंदसागरला महादेवांचं मंदिर आणि गणपती बाप्पांचं पण मंदिर होतं, तिथं दर्शन घेतलं.
आनंदसागरला अजून काही ठिकाणी काम चालूच आहे, म्हणजे पूर्ण झालेलं नाही आहे, त्यामुळं काही ठिकाणचा एरिया बंद होता. तो जे काही होतं बघण्यासारखं ते बघितलं आणि पुन्हा निघालो घरी जाण्यासाठी. पण पार्किंग लॉटमध्ये गेल्यावर आधी आईस्क्रीम खाल्ली आणि शिवानी भरपूर मस्ती केली आणि अजिबात त्रास दिलेला नव्हता आज, त्यामुळं तोही छान राहिला. इथून निघायला भरपूर उशीर झाला होता, घरी पोचायला साडे अकरा बारा वाजणार होते, त्यामुळे रस्त्यानेच आधी जेवण करून वगैरे घेतलं आणि मग निघालो घरी जाण्यासाठी.
नाही नाही, हेच काही नाही. इथे जेवण करताना
पिल्लूला खेळण्यासाठी ससे दिसले, मग तो जेवण सोडून त्या सश्यांच्या मागं पळत होता.
व्हिडिओ काढला त्याला.
हे काय दोन आहे वाटतं ते.
आले आले आले, पकड पकड लवकर. ते छत्र आहे. गेले ते. चला खिचडी खाऊन घ्या, खिचडी राहिली आपली.
चला आता
चला गेले.
गेला आता तो.
Cut to direct day five. आज आहे मंगळवार. आम्ही गेलतो शुक्रवारी शेगावला आणि रात्री यायला भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे त्या दिवशी व्हिडिओची काही एंडिंग करताच नाही आली. आणि शनिवारी दिवसभर लाईट नव्हती, लवकर येत नाही, त्यामुळं म्हणजे सकाळी जी लाईट गेली होती ती डायरेक्ट संध्याकाळी साडेसात आठ वाजताच आली त्या दिवशी. त्यामुळं म्हणजे दुपारपासूनच माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला होता, त्यामुळे तो व्हिडिओ पण बनवायचा राहून गेला. आणि शुक्रवारच्या दिवशी आलो रात्री साडे अकरा वाजता, तर चार्जिंग होती मोबाईलमध्ये, पण शिवाला खूप झोप आलेली होती, त्यामुळे तो रडत होता, मग त्याला झोपवायचं होतं, तर व्हिडिओ राहून गेलता. आणि रविवारी हे आलते घ्यायला, सोमवारी इकडे आलो पुण्याला पुन्हा वापस. तर आता पुण्याला आल्यावरच म्हटलं व्हिडिओची एंड करावे. तर असा काहीसा होता हा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.